रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर. आत्ता मी एक टीव्हीवरती बातमी पाहिली की पुणे येथील 1800 कोटीची प्रॉपर्टी 300 कोटीला पार्थ पवार यांनी घेतली. ही आता बातमी चालू आहे, त्याची चौकशी चालू आहे, मुख्यमंत्र्यांनी काय आदेश दिलेले आहेत. परंतु या पार्थ पवार यांच्या चाललेल्या बातमीवरती त्यांच्या आत्या सुप्रियाताईंनी प्रतिक्रिया दिली की पार्थ पवारवरती माझा ठाम विश्वास आहे की तो असं काही करणार नाही. बरोबर आहे ताई, तो असं काहीच वेगळं करणार नाही. जी तुमच्या घराण्याची परंपरा आहे त्या परंपरेनुसार त्याने काय जे केलं असेल ते केलं असेल. परंतु पार्थ पवारने एवढा मोठा घोटाळा केलेला आहे, आता समोर येत आहे, याच्यावरती ठाम विश्वास सुप्रियाताईंचा आहे की पार्थने काहीच केलं नाही. आणि सुप्रियाताईंच्या शेतीमध्ये सुद्धा 1 कोटी 13 लाख रुपयाचं वांग्याचं उत्पादन निघलं, याच्यावरती पार्थ दादाचा सुद्धा पूर्ण विश्वास आहे. तसाच माझा सुद्धा पूर्ण विश्वास आहे की जामखेड कर्जत मधील विकास कामामध्ये कोट्यावधी रुपयाचा घोटाळा झालेला आहे, याच्यावरती माझा सुद्धा ठाम विश्वास आहे. आणि मी याची सरकारला विनंती करतोय की जामखेड कर्जत मधील विकास कामाची चौकशी करण्यात यावी, तेव्हा या ठिकाणचा सर्व भ्रष्टाचार उघड होईल, ही मी सरकारला विनंती करतो. रामकृष्ण हरी.